Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारामध्ये एका ऊसाच्या शेतामध्ये काल तेरा ऑगस्ट रोजी दुपारी सुमन विटनोर या वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर अवघ्या काही तासातच राहुरी पोलीस पथकानं महिलेचा खून करणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळून त्याला गजाआड केलंय आणि गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. राहुरी तालुक्यातील राहुरी मांजोरी शिवहद्दीच्या दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये तेरा ऑगस्ट रोजी दुपारी तीनच्या दरम्यान सुमन सावळेराम विटनोर या सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली होती. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर आणि भगवान विटनोर यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी परतल्याच नाही. त्यामुळे सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या नातेवाईकांनी शेतामधील आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला. दरम्यान तेरा ऑगस्ट रोजी दुपारी तीनच्या दरम्यान मांजरी येथील चोपडे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेमध्ये सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आलाय. यावेळी मयत महिलेच्या अंगावरील सुमारे तीन ते चार तोळे सोन्याचे दागिने ओरबडून घेतल्याचं दिसून आलं होतं. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील यांच्यासह पोलीस हवालदार सूरज गायकवाड, अशोक शिंदे, राहुल यादव, विकास साळवे, अमित राठोड, दीपक फुंदे, सचिन ताजने, नदीम शेख, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे. त्यानंतर श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी श्वान घटनास्थळाच्या जवळच घुटमळत राहिलं. त्यानंतर पोलीस पथकानं मृतदेह ताब्यात घेऊन आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबऱ्याकडनं माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे पोलीस पथकानं मयत महिलेच्या शेजारीच राहणारा संदीप उर्फ संजू चोपडे याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपी चोपडे यानं मयत वृद्ध महिलेला एका उसाच्या शेतामध्ये जबरदस्ती नेऊन गळा दाबून ठार मारलाय.
त्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तसेच मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी आरोपीनं मयत महिलेच्या अंगावरील लुगडं काढून चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला. दरम्यान दुपारी घटना उघडकीस आल्यानंतर राहुरी पोलीस पथकानं अवघ्या काहीच तासात आरोपीच्या मुसक्या आवळून त्याला गजाआड केलाय. आरोपी संदीप उर्फ संजू अशोक चोपडे याच्यावरती पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाकडनं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करतायत. खुनाच्या गुन्ह्यामधील आरोपीला अवघ्या काही तासामध्ये ताब्यात घेऊन गजाआड करून गुन्ह्यामधील उकल करणाऱ्या राहुरी पोलीस पथकाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.